सर्वांच्या जीवनात वडिलांची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. मग तो माणूस असो किंवा प्राणी, वडील आपल्या मुलांना सुरक्षित ठेवण्यासाठी जीवाचं रान करतात. असाच एक व्हिडिओ ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून समोर आलाय. पाहूया नेमकं काय घडलं. रानगवा आणि वाघाची ही झुंज, ही थरारक झुंज आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील जुनोना बफर झोनमधील. वाघ अतिशय शांतपणे पाणतळ्याच्या काठावर बसला होता. तिथं रानगवा आणि इतर पक्ष्यांचे थवे होते. अशातच वाघ अचानक एका रानगव्यावर झडप घालतो आणि शिकार करण्याच्या इराद्यानं त्याची मान जबड्यात घट्ट पकडतो. नेमका त्याच वेळी त्याचा अवाढव्य पिता वाघाच्या दिशेनं धाव घेतो. रानगव्याचं रौद्ररूप पाहून वाघ घाबरतो आणि जीव मुठीत घेऊन अक्षरशः पळ काढतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. अतिशय चपळाईनं वाघानं रानगव्याची शिकार करण्यासाठी झडप घातली खरी, मात्र पित्याच्या जिद्दीपुढे वाघाला देखील पळ काढावा लागला.